मी गेले होते मम्मीकडं आणि मला समजलं की माझ्या आजीचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्याचं, तर तिला भेटायला माझी मम्मी जाणार आहे म्हणून, म्हणजे मला सकाळी समजलं होतं. मम्मी म्हटलं मग मला पण येऊ दे. मम्मी तिथून घरी गेले, फ्रेश वगैरे झाले, त्याच्यानंतर थोडंफार सामान घेतलं आणि त्याच्यानंतर गाडी चव्हाण साहेबांनी लावून दिली आणि आम्ही चाललो होतो माझ्या आजीकडं. बीडच्या जवळ एक छोटंसं गाव आहे धानोरा म्हणून, तिकडे मम्मी, मी आणि शिव आम्ही तिघंच चाललो होतो. शिव झोपला वगैरे नव्हता सकाळी, म्हणजे व्हिडिओसाठी गेलो होतो शेतामध्ये, त्याच्यानंतर आलो, लगेच फ्रेश झालो 5-10 मिनटामध्ये आणि लगेच इकडं तिकडे चाललो. तर मम्मी चव्हाण साहेबांनी मम्मी गावात आणून सोडली होती. मग तिथून गाडी मला घरी घ्यायला आली होती. मग तिथून तिथपर्यंत गेले, मग मम्मी बसली, मग आम्ही तिघं मिळून चाललो आजीकडं. तर आजीचं डोळ्याचं काहीतरी परवा दिवशीच ऑपरेशन झालं होतं, तर त्याच्यामुळं चाललो होतो. तर इकडं शिवांशना काय करायचं, मम्मीला म्हणायचं धरून बस आणि खाली म्हणजे तिने सोडलं का लगेच रडायला सुरू करायचं. तर खूप म्हणजे काय खूप जण म्हणायलेत की त्याला आणखीन बोलता येत नाही, 2.5 वर्षाचा झाला असं तसं. त्याला सगळ्या गोष्टी कळतात, आम्ही जे सांगतोय ते पण कळतं, सगळ्या गोष्टी समजतात, फक्त त्याची जीभ वळत नाही आहे. काही काही शब्द का म्हणजे त्याला जवळपास 10-12 शब्द येतात, त्याची जीभ थोडी रट आहे तर ती वळत नाही. तर बोलेल हळूहळू, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर एकदा खूप कमेंट यायला म्हणून म्हटलं सांगावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. काही काही लेकरं बोलतात 4, 4.5, 5 वर्षामध्ये, तर काही प्रॉब्लेम नाही, तो बोलेल, आम्हाला कळतंय, त्याला सगळं समजतंय, म्हणून आम्ही जेवढं सगळं सांगतो त्याला ते सगळं त्याला कळतं. तर इकडं बघू शकता, ही होती माझी आजी. तर तिचं झालेलं होतं डोळ्याचं ऑपरेशन, तर बसलेली होती. तर इकडं शिवांश तिथं गेल्यावर पण काही शांत बसत नव्हता, आगाव खूप आहे, त्याला कंटिन्यू म्हणजे नाही का फिरायला लागतं, खेळायला लागतं, माणसं लागतात आणि त्या रूममध्ये ना त्याला नको वाटतं. आता नाही का इकडं मोकार खेळू वाटतं, रानात, चिखलात, मातीत, बांधकामावर, पाण्यात आणि असलं त्याला ना म्हणजे खूप काय म्हणतात तो त्याला आम्हाला करायचं आहे पण निब्बर, कारण आम्हाला त्याला पहिलवान करायचं आहे, पण तरीही तो त्याच्यामध्ये आहेत पण गुण गुण नाही का, खूप म्हणजे आगाऊ आहे तो खूप जास्त. तर इकडे हे होते माझ्या आजोबा, ती होती आजी. तर आम्ही काहीतरी 1 तासच थांबलो, कारण गेलोच होतो उशिरा आणि गाडी जास्त वेळ थांबत नाही, 1-1.5 तास खूप झालं तर 1च तास थांबलो आणि आलो मग. तर शिव झोपला होता, पण परत काहीतरी 15-20 मिनिटाची झोप घेतली आणि उठला. घरी आलो की उठला तो, गाडीतून काढलं की, कारण लेकरं ते खेळत होते आवाजाने. मग घरी थोडा वेळ खेळला मम्मीकडं, त्याच्यानंतर पाणी मारायला आम्ही तिघं पण बांधकामावर आलो, त्याला घेऊन आलो, बघू शकता. तर इकडं आज पण दुपारी चव्हाण साहेबांनी सकाळी, काल रात्री ते झालं तर सकाळी सगळं पाणी गेलं होतं, पुन्हा आणून डबल भरून ठेवला होता हौद, तर डबल त्यांनी दुपारी पाणी मारलं आणि पाणी सोडून दिलं, खाली पाईप टाकलं, डबल पाणी गेलं सगळं. तर ते मिस्त्र्यांनी तरी पण मिस्त्रीने अर्ध्या 1 तासानंतर बघितलं की पाणी खाली चाललंय म्हणून, मग त्यांनी पाईप बांधून ठेवला, वरी लोखंडामध्ये घालून ठेवला. तर हे प्रत्येक वेळीच विसरतायत आणि प्रत्येक वेळी 400-500चा चुना लागतोय, तरी होता आज म्हणून मारलं.